नाशिक.
मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून कलाग्रामच्या कामाची पाहणी. नाशिक, दिनांक 21 जून. नाशिकचे शेतकरी, आदिवासी बांधव, बचत गट, विविध कलाकार यांच्या वस्तूंच्या विक्रीसाठी कलाग्राम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे कलाग्राम व्यवस्थापनेसाठी जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्यात येईल. आगामी काळात कलाग्राम महत्त्वाचे पर्यटन केंद्र होईल, असा विश्वास राज्याचे आणि अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. मंत्री श्री छगन भुजबळ यांनी आज सकाळी कलाग्रामच्या कामाची पाहणी केली, त्यावेळेस ते बोलत होते. यावेळी म्हाडाचे सभापती रंजन ठाकरे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, पर्यटन विभागाचे प्रादेशिक अधिकारी जगदीश चव्हाण, माजी खासदार समीर भुजबळ, पर्यटन महामंडळाचे कार्यकारी अभियंता महेश बागुल, सरपंच गोविंद डंबाळे, उपसरपंच बाळासाहेब लांबे, ग्रामविकास विकास अधिकारी TN Patil आदी उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ यांनी म्हटलं आहे की माजी खासदार समीर भुजबळ यांनी आपल्या कार्यकाळात दिल्ली हाटच्या धर्तीवर कलाग्राम निर्माण करण्यात आलं. त्यासाठीच आता पर्यटन विभागाने 4 कोटी 90 लाख रुपये निधी मंजूर केला असून काम पूर्ण होत आहे. व्हिलेज संकल्पनेवर आधारित असलेले या कलाग्राममध्ये 99 गाळे आहेत. शेतकरी, आदिवासी बांधव, महिला बचत गट, मूर्तिकार यासह विविध कला सांस्कृतिक क्षेत्रातील व्यक्तींना आपल्या वस्तूंची विक्री करण्यासाठी महत्त्वाचं व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. कलाग्राम जिल्हा परिषदेने हस्तांतरित सुरू करून पाठपुरावा सुरू केलेला आहे. या ठिकाणी हंगामानुसार वेगवेगळ्या वस्तूंची विक्री करण्यासाठी येथील गाळे नाममात्र दरात उपलब्ध करून द्यावेत. बोट क्लबप्रमाणे हेही एक महत्त्वाचं पर्यटन केंद्र निर्माण होईल, असंही त्यांनी नमूद केलं आहे. त्यानंतर मंत्री श्री भुजबळ यांनी जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीची पाहणी केली.
नाशिक महानगर.